अखेर अंकली पुलावरून नदीत उडी मारणाऱ्या अग्रण धुळगावच्या महिलेचा मृतदेह सापडला. सांगली कोल्हापूर महामार्गावरील अंकली पुलावरून नदीत उडी मारणाऱ्या अनिता अरविंद हजारे, वयवर्ष 50, राहणार अग्रण धुळगाव यांचा मृतदेह अखेर सापडलाय. शनिवारी दुपारी त्यांनी पुलावरून नदीत उडी घेतली होती. पती अरविंद हजारे यांच्यासोबत कोल्हापूरकडे जात असताना मोबाईलवर कॉल आल्यानं त्यानं गाडी थांबवली होती. याचवेळी अनितांनी अचानक नदीत उडीत झेप घेतली. पतीच्या आरडाओरडीनंतर पुलावरून जाणारे वाहन चालक थांबले व पोलिसांना कळवण्यात आले. तत्काळ सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सनं शोधमोहीम सुरू केली. मात्र अंधारामुळं शनिवारी शोधकार्य थांबवावं लागलं. रविवारी सकाळपासून पुन्हा मोहीम हाती घेण्यात आली. अखेर सायंकाळी 4च्या सुमारास पुलापासून काही अंतरावर त्यांचा मृतदेह आढळला. मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या मोहिमेत कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सचिन माळी, आसिफ मकानदार व आकाश कोलप यांनी सहभाग घेतला. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, कोल्हापूर. सत्याचे निर्भीड शस्त्र.